नमस्कार मंडळी, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर पालेभाज्यांमधली अजून एक भाजी म्हणजे शेपूची भाजी, ती की बऱ्याच जणांना आवडत नाही, पण आज अशी भाजी बनवूया की अगदी न खाणारे सुद्धा खातील आणि करायला खूप सोपी, अगदी कमी साहित्यामध्ये. तर बघा, शेपूच्या भाजीचे आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदे आहेत. तर सगळ्यात अगोदर तर आपण आपली पचनक्रिया सुधारते, त्यासोबत पोट साफ होतं आणि ह्याच प्रकारे बरेच प्रकारे आपल्या शरीरासाठी या भाजीचे फायदे होतात. तर ही भाजी अगदी आपल्या आहारामध्ये असायलाच हवी. ज्या सीझनमध्ये ही भाजी मिळते त्या सीझनमध्ये भरपूर अशी भाजी खाऊन घ्यायची. तर मी पण आज बनवते मस्त अशी शेपूची भाजी. तर त्यासाठी मी इथं एक जुडी शेपूची भाजी घेतली आणि व्यवस्थित अशी स्वच्छ नीट करून घेतली सगळ्यात अगोदर तर. आणि याचे पूर्ण फक्त पानं पानं न घेता याचे देठ पण घेतलेत. आणि भाजी एक चार ते पाच वेळा मी पातेल्यात पाणी घेऊन धुतले आणि त्याच्यानंतर चाळणीमध्ये ठेवून एक दोन तीन वेळा धुतले. चिरायच्या अगोदरच भाजी धुवून घेतले. चाळणीमध्ये यासाठी की आपले भाजीमध्ये बारीक असे मातीचे कण वगैरे असतात ना, चाळणीमध्ये धुतले ना तर ते व्यवस्थित असे स्वच्छ होतात आणि भाजी पण छान अशी धुतली जाते. आणि त्याचसोबत मी इथं चाळणीमध्येच भाजी एक पंधरा ते वीस मिनटं पाणी नितळण्यासाठी चाळणीतच ठेवून दिलेली. त्याच्यामुळे इथं बघू शकता तुम्ही भाजी किती मस्त अशी सुकी सुकी आहे, म्हणजे अजिबात पाणी नाही. आणि भाजी अशी छान सुकी सुकी असली का नाही की चिरायला पण व्यवस्थित येते, अगदी बारीक चिरायला येते. आणि ओली भाजी असली का नाही की व्यवस्थित अशी चिरता येत नाही. आणि कोणतीही पालेभाजी असू द्या, चिरायच्या अगोदरच धुवून घ्यायची. कोणतीही पालेभाजी चिरल्यानंतर कधीच धुवायची नाही, कारण त्याच्यातले सगळे मग पौष्टिक तत्व निघून जातात. त्यासाठी भाजी करण्या अगोदरच, चिरण्या अगोदरच धुवून घ्यायची. तर इथं बघू शकता मी या पद्धतीने अशी शेपूची भाजी बारीक अशी चिरून घेते आणि भाजी छान अशी कोवळी आहे, खूप जास्त जून पण नाही. तर या पद्धतीने मी मस्त अशी भाजी चिरून घेतली आहे, तर बघू शकता इथं. आणि लागणारं साहित्य तर इथे बघा, एक लसूण आणि मिरचीचा वापर केला आहे मी भरपूर असा ह्याच्यामध्ये. एक पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि बारीक अशा चिरून घेतल्यात. एक चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, तिखट आहेत म्हणून मी चारच घेतल्यात. त्याचसोबत इथं बघा मी दोन चमचे मुगाची डाळ एक पंधरा वीस मिनटं भिजत घातली होती, या भाजीसाठी मी वापरणार आहे त्यासाठी. तर इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं आहे, आता ह्याच्यामध्ये मी जिरं घालते पहिल्यांदा. जिरं तेलात फुटलं की लगेचच ह्याच्यामध्ये जो आपण बारीक चिरून घेतलेला लसूण आणि मिरची आहे ना, तर ही घालून घ्यायचं. तर इथे मी कांदा वगैरे काही वापरत नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवते. तर आता हा लसूण आणि मिरची चांगली तळून घ्यायची आहे लालसर होईपर्यंत. लसूण मिरची चांगली खमंग तळली गेली का नाही, खाताना सुद्धा मस्त अशी लागते दाताखाली आल्यानंतर, आणि भाजीमध्ये पण चव भारी आणि वास पण मस्त येतो या लसणा मिरचीचा. तर इथे बघू शकता लसूण आणि मिरचीचा रंग बदलला आहे, छान असं तळलं गेलं आहे. तर भाजीची फोडणी तर अगदी मस्त बसली आहे. आता ह्याच्यामध्ये जी बारीक चिरून ठेवलेली शेपूची भाजी घालून घ्यायची.
शेपूची भाजी घातल्यानंतर इथे बघा मी दोन चमचे मुगाची डाळ भिजत घातली होती, तर ही डाळसुद्धा घालून घेते याच्यामध्ये. त्यानंतर लगेचच मी चवीनुसार मीठ घालते. आता ही भाजी व्यवस्थित मी मिक्स करून घेते, सगळी डाळ आणि भाजी एकदम मिक्स करून घेते, म्हणजे दोन्ही पण व्यवस्थित असं शिजलं जाईल. आता ह्याच्यामध्ये ना भाजीला तर पाणी सुटतं, पण ह्याच्यामध्ये आपण डाळ घातली त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचे. तर इथं बघा मी व्यवस्थित अशी भाजी मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये अगदी अर्धी वाटी पाणी घालणार आहे, खूप जास्त पाणी घालणार नाही, कारण मी इथं डाळसुद्धा भिजाय घातली होती, त्यामुळे डाळ पण छान अशी भिजली गेली. तरीसुद्धा थोडीशी डाळ अशी मौसूद व्हायलासाठी मी इथं एक अर्धी वाटी फक्त पाणी घातले. आता परत मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते याला, कारण मग बऱ्याच वेळा काय होतं भाजी शिजली जाते आणि डाळ थोडीशी कच्ची राहते, त्यासाठी थोडंसं पाणी घालायचं. आता झाकण घालून बारीक गॅसवरती ही भाजी मी चांगली शिजवून घेते. भाजी शिजाय फार असा वेळ लागत नाही, लगेचच भाजी तयार होते. तर बघू शकता इथे एक सात ते आठ मिनिटांमध्ये भाजी बघा मस्त अशी तयार झाली. मी एकदा भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली होती आणि परत झाकण घातलं होतं, का तर खाली कढईला करपू नये म्हणून. आणि इथं बघू शकता डाळ पण मस्त अशी शिजली आणि भाजी पण चांगली तयार झाली, तेल सुटलंय भाजीला चांगलं. आता ह्याच्यामध्ये जाडसर केलेलं शेंगदाण्याचं कूट घालते, एक दीड चमचा शेंगदाण्याचं कूट घातलंय मी ह्याच्यामध्ये आणि हे सगळं परत मिक्स करते. आणि आता ह्याच्यावरती ना मिक्स करून झाल्यावर झाकण घालणार आहे आणि फक्त एक अर्धा मिनिटच वाफ काढणार आहे, भाजी आपली तयारच आहे शिजून. तर बघू शकता इथं मस्त अशी शेपूची भाजी तयार झाली आहे. लसूण मिरची आणि शेंगदाण्याचं कूट वापरून केलेली ल-, शेपूची भाजी आहे. तर इथे बघू शकता दिसायला पण भारी दिसते आणि चवीला अप्रतिम आणि मस्त लागते. तर बऱ्याच वेळा जर डब्याला भाजी काय करायची सुचत नसेल किंवा तुमच्या घरात शेपूची भाजी खाल्ली जात नसेल तर या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. डब्यासाठी मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील आणि ज्यांना आवडत नाही त्यांना पण या पद्धतीने करून दिली ना तर ते सुद्धा अगदी खातील. खूप जास्त पौष्टिक आपल्या आरोग्यासाठी सुद्धा आहे आणि चवीला पण खूप मस्त अशी लागते शेपूची भाजी. तर चला मंडळी, तुम्ही पण अशाच पद्धतीने करता का आणि अशाच पद्धतीने करत असाल तर नक्की कमेंट करून जरूर सांगा. आणि तुम्हाला ही शेपूच्या भाजीची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा. तर चला भेटू परत छानशा रेसिपीसोबत.